फेब्रुवारी महिना संपत आल्यामुळे आजच फेब्रुवारीचा हप्ता सुरू करा, मुख्यमंत्र्यांचे अर्जंट आदेश. लाडक्या बहिणींना पैसे सुरू झाले, बहिणी खुश झाल्या आणि लगेच मुख्यमंत्र्यांनी आणखी एक आनंदाची बातमी दिली. आता राज्यातील ब्याण्णव लाख कुटुंबांना पंधरा हजार रुपये मिळणार. लाडक्या बहिणींच्या आनंदात दुप्पट वाढ. आता लाडक्या बहिणींना मिळणार पंधरा हजार रुपये. आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात आठव्या हप्त्याचं वितरण सुरू झालंय.
लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. या योजनेचा आठवा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार असल्याची माहिती मिळते.
लाडक्या बहिणींची लॉटरी लागली. आज बारा जिल्ह्यात आठवा हप्ता सुरू झालेला आहे, पण यासोबत पंधरा हजार रुपये देण्याचं वचन स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलंय.
पण त्यालाच अनुसरून सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे त्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून.